कांद्याला दोन अधिक पैसे मिळायला लागले की केंद्राच्या ग्राहक धार्जिण्या भूमिकेमुळे कांदा उत्पादकांची हानी ही नेहमीप्रमाणे ठरलेलीच असते. यंदा मात्र त्यात अधिकच भर पडलेली आहे. ती म्हणजे गेल्या पंधरा दिवसात भाव हे दोन हजारापेक्षा जास्त आणि कमी झालेले आहेत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही शेतकरी असाल आणि कांद्याचं उत्पादन घेत असाल तर तुम्ही कोणत्या बाजार समितीमध्ये आपला कांदा विकता आणि सरासरी किती भावाने तुम्ही कांदा विकला ते आम्हाला कमेंट करून कळवा. कोसळलेल्या या दरांमुळे नुसत्या पिंपळगाव बाजार समितीतच बावीस कोटी रुपयांची नुकसान झालेली आहे. या प्रकारे शेतकरी आता हवालदिल होण्याच्या मार्गावर येत आहेत. केंद्राने वीस टक्के निर्यात शुल्काच्या जोखंडात कांद्याला बांधून ठेवलेलं आहे. त्याचा परिणाम आखाती देशात नाशिकचा कांदा अपेक्षेप्रमाणे निर्यात होत नसून केंद्राचे हे धोरण पाकिस्तान व चीनच्या फायद्याचं ठरत आहे. दैनंदिन जीवनात स्वयंपाकघरात जर अतिशय महत्त्वाची वस्तू असेल तर ती म्हणजे कांदा. कांदा विना कोणती भाजी बनतच नाही असं सामान्यांचं म्हणणं आहे. तर हा कांदा उत्पादनासाठी नाशिक जिल्हा जगप्रसिद्ध आहे. नाशिकमधल्या कांद्याला संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण जगात किंमत आहे. गेल्या काही दिवसापासून नाशिकमधल्या बऱ्याच साऱ्या बाजारपेठांमध्ये कांद्याला चांगले भाव मिळत होते, ज्यामुळे शेतकरी हे खुश झालेले होते. त्यातच आता केंद्र सरकारने निर्यात बंदी केलेली आहे आणि या निर्यात शुल्कावर वीस टक्केचा बोजा लावलेला आहे, ज्यामुळे आता शेतकऱ्यांच्या या खुशीमध्ये पुन्हा एकदा विरजण पडलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव, उमराना, Deola, खारीफाटा, येवला, नांदगाव आणि पिंपळगाव बसवंत या महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचे भाव हे कोसळलेले आहेत. गेल्या पंधरा दिवसात कांद्याचे भाव हे जवळपास दोन हजार रुपयांनी कोसळल्यामुळे आता जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतकरी नेते आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. यातच आता महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की कांद्याचे दर घसरल्याने शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. दरवाढीसाठी निर्यात शुल्क कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कांद्याच्या दरावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि त्यासाठी केंद्र सरकारशी बोलणं सुरू आहे. शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारचे प्रयत्न हे चालूच आहेत. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे नाशिक जिल्ह्यातील भूमिपुत्र असून ते स्वतः शेतकरी नेते आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर ते लवकरात लवकर तोडगा काढतील अशी शेतकऱ्यांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Chandwad कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या दहा दिवसात कांद्याचे दर हे सरासरी पंधराशे रुपयांनी घसरून चौदाशे रुपयावर आलेले आहेत. दहा दिवसांपूर्वी सरासरी तीन हजार रुपये असलेला कांदा आज चौदाशे रुपयांवर आलेला आहे. दहा दिवसात रोज भाव कमी होऊन एका क्विंटलला शेतकऱ्यांना किमान पंधराशे रुपयांची झळ ही बसलेली आहे.
Chandwad बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना जवळपास बावीस कोटी रुपयांचा तोटा झालेला आहे आणि गेल्या आठवड्याच्या तुलनेत सरकारी बाजारभावात एक हजार नऊशे रुपयांची ही घसरण झालेली आहे. लाल कांद्यांची मोठ्या प्रमाणात आवक होत असल्याने उठाव हा कमी होत असल्याचं दिसून आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही स्क्रीनवर गेल्या दहा दिवसातील पिंपळगाव बाजार समितीतील आवक आणि भावचा तक्ता दाखवत आहोत. तर तुम्ही यामधून बघू शकता की गेल्या बारा डिसेंबरला सरासरी तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटलने कांदा विकला जात होता. तर आज तेवीस डिसेंबर रोजी हाच दर जवळपास अठराशे रुपयावर आलेला आहे. म्हणजे सरासरी एका क्विंटल मागे दोन हजार रुपयांचे भाव हे घसरलेले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान होत आहे. तर प्रति ट्रॅक्टरच्या ट्रॉली मागे जवळपास पन्नास हजार रुपयांचं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं तुम्ही बघू शकता. त्यातच आता नाशिक जिल्ह्यातील Prahar जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ Nimbalkar यांनी सरकारला आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांवर नेहमी प्रश्न करणारे आणि आंदोलन करणारे Ganesh Nimbalkar हे नेहमी चर्चेत राहतात. कालच त्यांनी उमराण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या या समस्यांवर प्रश्न उभारले आहे आणि त्यांची एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेली आहे. तर ती व्हिडिओ तुम्ही इथे बघू शकता.
करू, पण मागणी असे असं करू का तुम्हाला झोपा येऊ देणार नाही म्हणा. तेवढं पेटलं पाहिजे, विसरायचं नाही. विसरणार असेल तर द्या ठेवून. मी जिल्ह्यात हिंडायला तयार आहे तुमच्यासाठी. जिल्हा एकवटला पाहिजे, Chandwad आणि Deola नाही. एकवटत नाहीच Chandwad आणि Deola. पाहू एकवटून एकवटला तर एकटला. हा, मी प्रकाश येत आई सगळा तुमनाच येतस आई सगळा रेशीम माग मग पाया पड राय ना आणि इदांचा वाशीच मोकळे हलवी राय ना. पाहिले ना फोटो तुम्ही? अरे ती लढाईची जागा आहे रे. त्या आर आर आजचा बारा पंधरा रुपये हायस्ट आहे, त्रेपन्न रुपये आणि बारा रुपये एवढं डिस्टन्स कशामुळे तुटलं, एवढं अंतर कशामुळे कमी झालं, याची खातरजमा करण्याची पद्धत जर शेतकऱ्यामध्ये नसेल तर त्यानं कांदा लावायचं बंद केलं पाहिजे. माझ्यासारख्याला फोन लावून काही होणार नाहीये. तुमचं जे बळ आहे ते माझंच बळ आहे, काही वेगळा नाही. माझ्या हाताला वेगळे पंख नाहीये, माझ्यामध्ये फार मोठे बाहू आहेत बुवा, ते बाहू लगेच आता तुम्हाला तारून येतील अशातलाही भाग नाहीये. शेतकरी म्हणून भूमिका घेण्याची आपली प्रवृत्ती संपली आहे आणि त्यामुळं कळत न कळत आम्ही नोव्हेंबरच्या निवडणुकांमध्ये प्रचारामध्ये सांगत होतो, मी ओरडून ओरडून सांगत होतो की तुम्ही लाल कांद्यासाठी एनसीसीएफ आणि नाफेडला तुम्हीच दिलेले तुमचे कागदपत्र, तुमच्या बँकेचं पासबुक, त्याच्यात कदाचित कमिशन म्हणून तुम्हाला वीस हजार रुपये मिळाले असतील, पण येणाऱ्या कालखंडामध्ये त्याच लाल.
तर मित्रांनो, आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणता योजना आणल्या पाहिजे आणि कांद्याला सरासरी किती भाव दिला पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. मित्रांनो, जर तुम्ही अजून सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.